नमस्कार. ज्योतिषशास्त्रामधील काही गैरसमज, काही अफवा याबद्दलचे व्हिडिओ जे आहेत ते आपण आजपासून बनवत आहोत. आजचा व्हिडिओ जो आहे तो विशेषतः मंगळासाठीचा आहे. अनेकदा काय झालंय की मंगळ आहे याच्या पत्रिकेत, हिच्या पत्रिकेत मंगळ आहे, अमुकाच्या पत्रिकेत मंगळ आहे, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये काहीतरी आता संकट येतील वगैरे असं काहीतरी हे अफवा, हे गैरसमज जे आहे ते पसरवले जातात, भीती निर्माण केली जाते. मुळामध्ये ज्योतिषशास्त्र जे आहे ते भीतीसाठी नाहीये. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्ही काय करायला हवं आणि काय करायला नको हे सांगणारं शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र आहे. कार्मिक बाबी ज्या आहेत तुमच्या त्या सगळ्यात महत्त्वाच्या ह्या शास्त्रामध्ये महत्त्वाच्या मानल्या जातात. पत्रिकेत राजयोग असेल आणि व्यक्ती जर त्या प्रकारचं कर्म करत नसेल तर त्याला ते राजयोग वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्याचा काही प्रभाव जो आहे तो पडणार नाही. मंगळाच्या बाबतीमध्ये काय असतं, पहिल्या घरामध्ये मंगळ असेल, चौथ्या घरामध्ये मंगळ असेल, सातव्या घरामध्ये मंगळ असेल, आठव्या घरामध्ये मंगळ असेल किंवा 12व्या घरामध्ये मंगळ असेल तर त्याची पत्रिका जी आहे ती मंगळाची पत्रिका आहे असं अनेक जण सांगतात. सत्य आहे, परंतु त्याबद्दल निर्माण करण्यात आलेली जी भीती आहे ना ती चुकीची आहे. तुमचा मंगळ जर चांगला नसेल तर तुम्हाला धाडस नावाची गोष्ट उरणारच नाहीये. तुमच्यामध्ये धैर्य असणार नाही, आक्रमकता असणार नाही, कारण या सगळ्या गोष्टीचा कारक मंगळच आहे. मंगळ जो आहे तो विशेषतः पोलीस असेल, सैन्य दल असेल किंवा राजकारण असेल किंवा एखादा बिझनेस असेल की जिथे नेहमी रिस्क घ्यावी लागते, अशा ठिकाणी मंगळ जो आहे तो असणं गरजेचं आहे. म्हणून मांगलिक लोकांची पत्रिका आहे, मांगलिक लोकांसाठी असं होईल तसं काही नाही, हे तुम्ही डोक्यातून सर्वात आधी काढून टाकणं गरजेचं आहे. कारण मंगळ जो आहे तो चांगला असणं गरजेचं आहे. आणि ह्या स्थानात मी जे तुम्हाला स्थानं सांगितलेत त्या स्थानामध्ये जर मंगळ असेल तर तुम्ही आपसुकच तुम्ही जे आहे ते आक्रमक असणार आहात, धाडस तुमच्यामध्ये असणार आहे. फक्त रागावरती कंट्रोल करणं, कारण प्रत्येक ग्रहाची चांगली आणि वाईट बाजू आहे, त्यामुळे फक्त रागावरती कंट्रोल करणं जे आहे ते तुम्हाला करावं लागणार आहे. मांगलिक पत्रिका असणं हे अशुभ नाही, उलट ते चांगलं आहे. तुमच्याकडून काहीतरी मोठं काम करून घेण्यासाठी ती पत्रिका आहे. इतर कोणत्याही गोष्टीच्या बाबीमध्ये पडू नका. मंगळाचं आज मी तुम्हाला सांगितलंय, त्याचबरोबर मंगळाच्या बाबतीत असलेल्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये पूर्ण व्हिडिओ जो आहे तो मी 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही Jagdamb Jyotish सेवा केंद्राच्या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. धन्यवाद.